नमस्कार. आफ्रिकेमधल्या मलावी देशामध्ये या मलावी लोकांचं आवडतं जेवण काय असेल तर तो सीमा. आणि हा सीमा कशाचा बनला जातो तर हे मक्याच्या पिठाचा. हे मक्यापासून जे पीठ बनवतात ना, आता हे बघा सरसरीत बनवतात हे. आणि हे एक अतिशय हेल्दी रेसिपी आहे ही. आणि मेन म्हणजे त्यांचा हाच भात आहे खाणं. आता याच्याबरोबर त्यांना भाजी असो नसो पण हा भातच मेन ते लोकं खातात. तर चला आता आपण हा सीमा कसा बनवायचा ते बघूया. ही जवळजवळ बारा वर्षापासून आमच्याकडे आहे कामाला आणि आता ही मला शिकवणार आहे हा भात कसा करायचा, सीमा कसा बनवायचा तो. आता मी गॅस चालू केला आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला एक ग्लास पाणी घेतलेलं आहे मी आणि हे मक्याचं पीठ घेतलेलं आहे.
Little.
आता हे बॉईल व्हायला पाहिजे ना आता.
No boil, warm, warm, ah, that, ah, little, little.
हां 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 आता हे थोडं थोडं पीठ घालायचं आपण आणि ढवळत बसायचं. हं. आता थोडं थोडं पाणी घालून ते ढवळत बसायचं. आता आपल्याला दीड पेला असं हे घालायचं आहे आपल्याला मक्याचं पीठ. ह्याच्या अशा कशा गुटळ्या होऊ नयेत म्हणून हे करायचं आहे आपल्याला, थोडं थोडं पीठ घालायचं आहे. त्यांचं ह्या लोकांचं अतिशय आवडतं असं हे अन्न आहे. आता आम्हालाही टेस्ट करायची आहे ही. आता हे हाफ कप झालेलं आहे, अजून याच्यात हळूहळू एक कप घालायचं आहे आपल्याला. आणि हे चांगलं चांगलं परतून घ्यायचं असतं, याला जराही गुटळ्या झाल्या नाही पाहिजेत. गॅस एकदम मीडियम करायचा. हे असं करत बसायचं आपण. याला लागतो वेळ बराच, हे पटकन होणारी वस्तू नाही आहे ही. आता मी झाकण ठेवते याच्यावर आणि बारीक गॅस करून ठेवलेला आहे.
Wait, wait.
घ्या चालू करा.
Don't push fast.
आता हे बघा, आता हे मधून मधून आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे सारखं.
A little, little.
दोन दोन मिनटं तीन. हे बघा आता हे कसं होतंय. You make. ते आता मधून मधून आम्हाला दाखवते कसं कसं करायचं, कारण ह्या लोकांना सगळं व्यवस्थित येतं.
Mm, start put.
आता हे आपल्याला परत अर्धा कप टाकायचे. आता थोडं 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 असं टाकून द्यायचं. आम्ही आता ही शेगडी घेतलेली आहे, आम्हाला ते गॅसचं त्यांच्या समजत नाही काय ते, म्हणून ही खालची शेगडी घेतलेली आहे आम्ही.
Put. Ah.
हे बघा, हा असा भात बनतो. आहे इझी रेसिपी, पण आपल्यासारख्याला ही जड जाणारी रेसिपी आहे.
<laughs>
अतिशय हेल्दी असं हे अन्न आहे. आता याच्याबरोबर ही ह्यांची भाजी कशी असते की ह्यांच्या ह्या भाताबरोबर जर खायची असेल भाजी तर ही टोमॅटोमध्ये हे लोक जास्त घालतात भाजीमध्ये, बिन टोमॅटोचा वापर करतात, कारण इकडे टोमॅटोची शेती जास्त आहे, त्याच्यामुळे टोमॅटो खूप स्वस्त आहे इकडे. ह्यांना दुसरं काय लागत नाही.
You make also.
हम्म.
Try to make.
हम्म.
<laughs> Wow.
हम्म. मला यायला लागला आता सीमा बनवायला, कारण या घरातलं मेन माणूस म्हणजे हीच आहे. ही जी सकाळी सहा वाजता येते ना, ती संध्याकाळी सहा वाजता जाते. संपूर्ण कामं तिच्याच हातातली आहेत आणि अतिशय इमानदार अशी ही बाई आहे. इकडे कामवाल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतात आणि एकदम साधी लोक आहेत, एकदम शांत आणि साधी लोक आहेत आणि गरीब लोक आहेत आणि स्माइली, मेन स्माइली लोक जास्त आहेत.
<laughs>
ती किती मस्त करते ती बघा.
Like this, you say sima.
हा, आणि रोजचं हिचं जेवण हेच आहे आणि आमच्या घरातलं बाळ सुद्धा हेच खातं, सीमा बस. हा, तिचं सुद्धा आवडतंच आहे मेन सीमाच.
So much than sima.
तिला घरातलं अन्न नको आहे, हेच पाहिजे सीमा.
<laughs>
आणि मग ती एक कप स्वतःसाठी आणि हाफ कप तिच्यासाठी असंही बनवते, दीड कपाचं, आणि ती एकदम आवडीने खाते. हे बघा, तर बनवणं अतिशय छान आहे. झालं Finish?
Done. Ah, finish.
हा, झाला आपला सीमा झाला.
You are going to make it boil.
आता मी हां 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 सीमा झाला.
Ah, come. Ah, come here.
हम्म, हम्म, हम्म.
Going to show you.
आता ह्या डिशमध्ये मी काढून घेते, सर्व करून घेते. हे बघा, ती असं पाणी लावते आणि असा भात ठेवते ती. मस्त छान. हे बघा, छान एकदम आईस्क्रीमसारखं. <laughs> आज मी तुम्हाला मलावी देशातला लोकांचं आवडतं अन्न सीमा हे मी तुम्हाला करून दाखवलं आहे, तर तुम्ही बघा हे नक्की. आता आपल्याकडे काय मक्याचं पीठ मिळणार नाही, तरी पण हे एक विशेष एक पदार्थ आपल्याला एक बघायला मिळाला. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि आवडला असेल माझा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.